हर हर आरक्षण आमच्या हक्काचं. हर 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हरे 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 हरे
महादेव. अधिकारी झाला बेपत्ता.
हर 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 हर
महादेव. महादेव.
अन्यायग्रस्त अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी आदिवासी कोळी महादेव जमातीच्या वतीने अ, अन्नत्याग आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर के- सुरू केलेलं आहे. पण उपोषणाच्या पाचव्या दिवशी सुद्धा शासन व प्रशासन यांनी कोणत्याही प्रकारची आमची दखल न घेतल्यामुळे नाईलाज असतो आम्हाला आज अर्धनग्न आंदोलन या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलेले आहे व यापुढील आंदोलन आता अधिक तीव्र करण्यात येईल असा शासनाला आणि प्रशासनाला मी इशारा देत आहे.